ladki bahin yojana बघा, या एप्रिलच्या हप्त्यापासून आठ लाख लाभार्थी असे असणार आहेत की त्यांना यावेळेसपासून त्यांच्या लाभामध्ये कपात होणार आहे. आठ लाख लाभार्थी आणि एप्रिलच्या दहाव्या हप्त्यापासून त्यांना हे लाभ लागू होणार आहे. आणि याच्यामध्ये एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना यापूर्वी हप्ता आला नसेल, या आठ लाख लाभार्थ्यापैकी या आठ लाख लाभार्थी कोण आहेत त्या संदर्भात तर सविस्तर बोलतोच आहे. या प्रकारची अपडेट आता पुढे आलेली आहे आणि आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की ह्या आठ लाख लाभार्थ्यांना याच्या मागचे हप्ते येऊ शकतात का, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या आठ लाख लाभार्थ्यांना एप्रिलचा महिना किती येणार आहे, या संदर्भात ही अपडेट आहे. बघा, मी तुम्हाला पटपट पटपट या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला माहीत आहे की आपण पहिलं आपलं चॅनल होतं की त्यावेळेस असं म्हणत होतो मी की तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी किंवा पी एम किसानचा लाभ मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचा पण लाभ मिळेल. काय काय तर म्हणू लागले की नाही मिळणार, नाही मिळणार, पण मिळणार. पण आता महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे का, पाचशे रुपये मिळतोय फक्त. पाचशे रुपये म्हणजे काय लाभ आहे का सांगा बरं तुम्ही. पाचशे रुपये म्हणजे काय, त्याच्यातनं काय होत आहे, काय होत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुणाच्या कमी कपात करतो आहेत, कुणाच्या कपात करतो आहेत, निराधार म्हणजे उदाहरणासाठी सांगतो आहे की असे काही लाभार्थी खास करून जे की ज्यांना आपण त्याला काय म्हणूयात की त्यांचं उत्पन्न कमी आहे हो, त्यांचं उत्पन्न अगदी तुटपुंज उत्पन्न आहे आणि त्यामुळे तर नमो शेतकरी सन्मान मा पी एम किसान या योजना चालू केलेल्या आहेत खास करून शेतकरी मित्रांसाठी. त्या भगिनींना त्यांची संख्या आहे आठ लाख. आता बघा, टाइम्स ऑफ इंडियाला पण न्यूज आलेली आहे, Maharashtra stipend for eight lakh जे ladki bahin बेनिफिशरीज कट, म्हणजे कट केलं आहे महाराष्ट्र शासनाने त्यांचा आता जे काही लाभ आहे तर तो पंधराशे ऐवजी किती, पंधराशे रुपयाऐवजी फक्त पाचशे रुपये इथून मिळ इथून पुढे मिळणार. कुणाला मिळणार परत सांगतोय, जे लाभार्थी पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत किंवा नमो शेतकरी ला योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना हा लाभ कमी मिळत आहे. त्यांना आता इथून पुढे पाच पंधराशेच्या ऐवजी फक्त पाचशे रुपये मिळणार. या संदर्भात मी तुम्हाला अपडेट पण दिली होती, पण आता नंबर आला आहे पुढे, आठ लाख लाभार्थ्यांना एप्रिलचा महिना फक्त पाचशे रुपये मिळणार. पण आठ लाख लाभार्थी कोणचे परत सांगतोय, ज्यांना नमो केश नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळतो किंवा जे आहे पी एम किसानचा मिळतो. आता काही लाडक्या बहिणी अशा पण आहेत शेतकरी ज्या काही आहेत तर त्यांना मी आवर्जून सांगतो, बऱ्याचशा काय असतं की त्यांना माहिती नसतं आणि त्यामुळे काय होतं की ते त्यांना असं वाटतं की आम्हाला पी एम किसानचा लाभ मिळतो म्हणून आम्हाला लाडकी बहीण योजनेचा मिळत नाही आणि ते पाहत पण नाहीत. पण असं करू नका, तुमच्या हक्काचे जे बी काही मिळत आहेत ते मिळवा, ते तुम्हाला मिळालेच पाहिजे. खरं तर माझं असं मत आहे पंधराशे रुपये मिळायला पाहिजे ना, कारण की शेतीचं उत्पन्न अगदी नगण्य असतं, कमी असतं आणि त्यामुळेच ह्या योजना चालू केलेल्या आहेत बरं का. कोणत्या पी एम किसान योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या योजनेचा उद्देश काय की शेतकऱ्याचं उत्पन्न अगदी कमी असतं आणि त्यामध्ये त्यांना मदत व्हावी यासाठी ते आहेत. आता यामध्ये पण तेच हजार रुपये म्हणजे एक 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 हजार रुपये करून बारा हजार रुपये जे वर्षाला जे काही आपण कन्सिडर करतो दोन योजनांचे मिळून पी एम किसान आणि नमोचे, तर ते एक हजार रुपये म्हणजे वर्षाला किती झाले, बारा महिन्याचे बारा हजार रुपये, म्हणजे प्रति महिना किती रुपये पडला, महिना पडला एक हजार रुपये. आता सरकार काय म्हणतं, फक्त तुम्हाला पाचशे रुपये आम्ही याच्यात ॲड करून देतो, मग किती रुपये झाले पंधराशे.
आता हे गणित कितपत योग्य आहे हे तुम्हीच ठरवा, पण तुर्तास तरी या लाडक्या बहिणींना यावेळेसच्या एप्रिलच्या दहाव्या हप्त्यापासून हा लागू होणारा नियम आहे. म्हणजे यापूर्वी जर एखाद्या लाडक्या बहिणीला चुकून चुकून सांगतो आहे नमो शेतकरी सन्मान महानिधी योजनेचे किंवा पी एम किसानचे जर का पैसे मिळाले असतील किती रुपये, पंधराशे रुपये, तर यावेळेस पंधराशे मिळणार नाही, यावेळेस फक्त पाचशे रुपये मिळतील. असे बरेचसे काही लाभार्थी असतील की त्यांना असं गेल्या वेळेस पण त्यांना पंधराशे रुपये मिळाले असतील, पण आता यावेळेस मिळणार नाही. हे बघा, हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्राला पण ही अपडेट आहे, आजची अपडेट आहे बघा. लाडकी बहीण योजनेचं जे अपडेट आहे पंधराशे की बजाय किती पाचशे रुपये मिळणार. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे बघा किती लोकांनी अप्लाय केला आतापर्यंत योजनेला, दोन कोटी त्रेसष्ट लाख लोकांनी केलेला आहे. तर स्क्रुटिनीमध्ये जर का फेब्रुवारीच्या नंतर पाहिलं तर दोन कोटी बावन्न लाख लोकांना जे आहे लाभ मिळालेला आहे. आणि त्यानंतर मग पुढे पण मार्चमध्ये किती मिळाला वगैरे वगैरे माहिती दिलेली आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आत्ता एप्रिलच्या दहाव्या हप्त्यापासून हे लागू होणार आहे. जर समजा एखाद्या लाडक्या बहिणीला पी एम किसान नमो शेतकरी महासन्मानचा योजनेचा हप्ता मिळत असेल आणि कदाचित त्यांना पंधराशे रुपये आले असेल तर आता या दहाव्या हप्त्यामध्ये पंधराशे येणार नाही, तर पाचशे रुपयेच येतील. आणि त्याही महत्त्वाचे मुद्दा म्हणजे जर तुम्ही नमो किंवा पी एमचा जर तुम्हाला हप्ता मिळत असेल आणि तुमचा एखादा हप्ता राहिला असेल तर तोही एप्रिलमध्ये मिळण्याची शक्यता दाट आहे, म्हणजेच एप्रिलच्या दहाव्या हप्त्यामध्ये. त्यामुळे त्याचाही तुम्ही त्याच्या बाबतीत पण तुम्ही काळजी करू नका. राहिला मुद्दा की या वेळेचं दहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे का एप्रिलच्या, तर एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही आणि त्याची शक्यता ही दाट शक्यता आहे शेवटच्या आठवड्यामध्येच शेवटच्या आठवड्यामध्येच या वेळेच्या एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू होण्याची दाट शक्यता आहे. खास करून आता बघूयात म्हणजे तीस तारीख निघते का काय, पण तीस ता तीस तारखेला जरी वितरण झालं तर त्याच्यामध्ये काही सरप्राईज व्हायला नको. पण तत्पूर्वी ज्या ज्या लाडक्या बहिणींना चुकीची कुणी माहिती सांगितली असेल की पी एम किसान किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी निधी योजनेमुळे तुम्हाला जो काही लाभ मिळतोय त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा मिळणार नाही असं नाही आहे. जरी तुम्हाला डबल योजनेचा जरी लाभ मिळत असेल नमो किंवा पी एमचा तरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. हालाकी पाचशे रुपयाऐवजी पंधराशे रुपये मिळाला असता तर बरं झालं असतं, कारण तेवढीच त्या लाडक्या बहिणींना मदत झाली असते. उन्हातानामध्ये जे आहेत त्या म्हणजे खूप प्रचंड लहाला ऊन असतं आणि त्याच्यामध्ये जाऊन त्या काय करतात, शेतामध्ये राब राब राबतात आणि त्या शेतामधून जे पिकतं ना, जे शेतामध्ये जे धान्य पिकतं, जे पीक पिकतं, तर त्याच पिकावर आपण जगतो, हेही आपण कधी विसरता कामा नये. त्यामुळे पंधराशे रुपयाऐवजी पाचशे रुपयाऐवजी माझ्यामध्ये पंधराशे रुपये जर दिले असते तर बरं झालं असतं. आणि खास करून निराधारवाल्यांच्या बाबतीत पण असंच आहे बरं का. निराधारचा अर्थच काय, आता त्यांचा पण लाभ कमी केला चालला आहे. आता मुद्दा हा आहे की तुम्ही असं म्हणाल मग काय हळूहळू हळूहळू योजना बंद पाडायचा प्लॅन आहे का? अजिबात नाही आहे, बंद पाडायचा प्लॅन नाही. पण मात्र त्यांना पंधराशे रुपये मिळाले असते तर काय ते आठ लाख लाभार्थी होते फक्त, आणि ते पण खास करून शेतकरी महिला, त्यांना तर आवर्जून द्यायला पाहिजे पहिला तर लाभ, हे लक्षात ठेवा. कारण त्यांची शेती काही खूप नाही आहे, त्यांची शेती काही शंभर एकर नाही, हेही लक्षात ठेवायला पाहिजे. आपण गोष्टी समजून घ्यायला पाहिजे ना. आता तुम्ही मोठ ज्यांच्याकडे जास्त शेती आहे त्यांना तर द्यायला नाही तुम्ही लाभ, पण ज्यांच्याकडे कमी शेती आहे त्यांनाच तर लाभ देता येत ना तुम्ही. तर मग ते पंधरा पाचशे ऐवजी पंधराशे रुपये दिला असता तर काय हरकत होता, पण आता तो लाभ दहाव्या हप्त्यापासून मिळणार नाही. येऊयात तुमच्या कमेंट्सकडे. नेहमीप्रमाणे आपण कमेंट्स पण घेणार आहेत. ऑक्टोबरच्या महिन्यात भरलेल्या फॉर्मबद्दल सांगा ना सर. ऑक्टोबरचा फॉर्म अजून पण एखाद्या लाडक्या बहिणीचा जर मंजूर झाला नसेल तर दोन गोष्टी पहा. तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का, आला झाला असेल तर त्याची मला तारीख सांगा. खरं तर आत्तापर्यंत मंजूर व्हायला पाहिजे होता. सोबत तुमची डी बी टी सांगा. डी बी टी खूपच जुनी असेल, दोन हजार बावीस वीस सतरा अशी, तर डी बी टी बदला. पोस्ट बँकेमध्ये डी बी टी करा. पोस्ट बँकमध्ये पैसे येतात. मला बऱ्याचशा कमेंट्समध्ये मी पाहतो आहे की सर पोस्ट बँकमध्ये पैसे येत नाहीत का? येतात. कोणी अफवा उठवतात तर त्यांच्यावर लक्ष देऊ नका. जिथे प्रामाणिक अपडेट दिले जातात त्यांच्या चॅनलला फॉलो करा. पण ते चॅनल कुणाचा असो, आपला असो किंवा कुणाचं, तुम्हाला जे वाटेल त्याला तुम्ही फॉलो करू शकता, पण प्रामाणिक अपडेट जे आहेत त्यांचंच पाजा. पुढे बघा, मनीषा ताई यांनी सांगितलं की मला फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आलेले नाहीत, त्यांचा तालुका वगैरे त्यांनी सांगितलेला आहे. जर समजा तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आले नसतील तर खास करून या फेब्रुवारी आणि मार्चमध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांना त्यांचं जे काही आपण त्याला काय म्हणूयात, म्हणजे त्यांना गहाळ करण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असेल, जसं की डी बी टी इनॅक्टिव्ह असेल, जसं की तुम्हाला सांगतो काही टेक्निकल तुमच्या फॉर्मला फॉर्मला प्रॉब्लेम आला असेल तर फॉर्मचा स्टेटस पहा, दुरुस्ती करा. आणि जर काहीच जर का प्रॉब्लेम नसेल, तुम्ही पात्र असताल तर मग मात्र तुम्हाला एप्रिलच्या दहाव्या हप्त्यासोबत लक्षात ठेवा भेटण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. काय आणखी दुसरा प्रश्न, काल मी रेशन कार्डच्या संदर्भात पण तुम्हाला अपडेट दिली होती. बघा, त्यांनी विचारलेलं आहे एका ताईंनी की मी रूम विकली आहे, त्यांनी त्यांचं जे घर होतं ते विकलं आहे. खरं तर अशी कोणावर वेळ येऊ नये. पुढे पुढे सांगतात त्या की आमचं रेशन कार्ड बंद आहे तर आम्ही काय करायचे आहे. बघा, लक्षात ठेवा, तुमच्याकडे रूमच असावी किंवा घरच असावं असं नाही, तर आपल्याकडे ओळखपत्र असतं, आपल्याकडे मतदान कार्ड असतं, आपल्याकडे आपलं आधार कार्ड असतं, असे वेगवेगळे आपल्याकडे कागदपत्र आहेत, त्यापैकी एक पुरावा द्यायचा आहे, फक्त बाकी काही करायची गरज नाही. तेवढ्या कारणामुळे तुमचं रेशन कार्ड बंद पडणार नाही, हे लक्षात ठेवा. तुर्तास तरी या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. पण आपण ही गोष्ट नक्कीच विचारात घेतली पाहिजे की लाडक्या बहिणींना जे आहे पंधराशेच्या पाचशेच्या ऐवजी पंधराशे रुपये लाभ मिळायला पाहिजे होता, पण आता चुकूनही त्यांना पाचशेच्या ऐवजी पंधराशे रुपये लाभ मिळणार नाही. या हप्त्यामध्ये, दहाव्या हप्त्यामध्ये आठ लाख लाभार्थ्यांना ज्या नमो आणि पी एमचा लाभ घेत आहेत अशा एकाही लाडक्या बहिणीला पाचशे रुपयापेक्षा अधिक लाभ मिळणार नाही. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती, ती तुम्हाला देण्यात आलेली आहे. काही जरी अडचण असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचार, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.